नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बालविकास विभागाकडून 4 अंगणवाडी मदतनीस यांची नियुक्ती रद्द करण्यात आले. का नियुक्ती रद्द करण्यात आले आणि दुसऱ्या दिवशी नियुक्ती रद्द करण्यात आली, काय कारण असेल हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडीची वेळोवेळी अपडेट मी या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि भरतीचीही अपडेट देत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या 4 अंगणवाडी मदतनीस यांची का नियुक्ती रद्द करण्यात आली आणि कोणकोणत्या गावामध्ये नियुक्ती रद्द करण्यात आले दुसऱ्या दिवशी, हे सविस्तर आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचे कारण काय आहेत आणि कशासाठी आणि कोणत्या पद्धतीने नियुक्ती रद्द करण्यात आली आणि त्याचे कारणे काय आहेत ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी अमळनेर 4 अंगणवाडी मदतनीसांच्या नेमणुका रद्द. कोणत्या तालुक्यात? तर अमळनेर. बघा, अमळनेर हा तालुका जळगाव जिल्ह्यात येतो. तर या अमळनेर तालुक्यामध्ये कोणत्या गावामध्ये मदतनीस यांची नियुक्ती रद्द करण्यात आली ते आपल्याला बघायचं आहे. लोकमत न्यूज नेटवर्क, कळमसरे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव या न्यूजपेपरमध्ये देण्यात आले. तर बघा, जिल्हा महिला व बाल विकास प्रकल्पाद्वारे अमळनेर तालुक्यातील 4 गावांना अंगणवाडी मदतनीसांची भरती करण्यात आली होती, पण दुसऱ्या दिवशी नेमणूक आदेश रद्द करण्याचे आल्याचे फतवा करण्यात आला. तर बघा, ज्या मदतनीसची नियुक्ती झाली होती त्यांना दुसऱ्याच दिवशी काय केलं होतं, नेमणूक आदेश रद्द करण्यात आला होता. आकृतीबंधप्रमाणे निम कोणत्या गावामध्ये? तर बघा, आकृती निबंधाप्रमाणे नीम गाव आणि शहापूर आणि अमळगाव आणि व सोनखेडी या 4 गावामध्ये अंगणवाडी मदतनीस म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांचं नियुक्तीपत्र का रद्द करण्यात आले? तर बघा, गावच्या अंगणवाडीला प्रत्येकी एक मदतनीस पद मंजूर होऊन भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्यासाठी स्थानिक पातळीवर इच्छुक महिला व उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात आले होते. गुणवत्ता क्रमांकानुसार अंगणवाडी मदतनीस म्हणून नेमणूक करण्यात आली होती. त्यांना नियुक्तीस्थळी रुजू होण्याबाबत आदेश देण्यात आला होता. बघा, ज्या ठिकाणी त्यांची निवड झाली होती त्या गावामध्ये त्यांची नियुक्तीसुद्धा देण्यात आली होती आणि नियुक्तीस्थळी त्यांचे ते हजरसुद्धा झाले होते आणि दुसऱ्याच दिवशी त्यांचं नियुक्तीपत्र रद्द करण्यात आलं होतं. त्याचं कारणही आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. A to Z information आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. आता नियुक्ती आदेशानुसार जर बघा, नियुक्ती आदेशानुसार या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं, मदतनीस आपापल्या गावी अंगणवाडीत रुजू देखील झाल्या होत्या. परंतु दुसऱ्या दिवशी या चारही मदतनीसांना अमळनेर कार्यालयातून बोलवून त्यांच्याकडून मूळ नेमणूक आदेश प्रत माघारी घेण्यात आला. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं, दुसऱ्या दिवशी या चारही मदतनीसांना रिटर्न तालुक्या लेवलला महिला बाल विकास विभाग या कार्यालयामध्ये बोलवण्यात आलं आणि त्यांच्याकडून मूळ नेमणूक आदेश प्रत माघारी घेण्यात आला. या चारही मदतनीसांना नेमके कारण मात्र सांगण्यात आले नाही. त्यामुळे नियुक्ती मदतनीस घोर निराशा झाली. तर सुधारित संवर्ग निहाय वर्गवारी सामावून घेण्यासाठी शासनाने भरतीत स्थगिती दिली आहे. मात्र पुन्हा या नव्याने भरती प्रक्रिया राबवली जाईल की याचाच परत समावले जाईल? तर बघा, या ज्या मदतनीस आहेत त्यांची निवड झाली होती, त्यांचं या चार गावामध्ये जे मदतनीस होते त्यांची नियुक्ती रद्द करण्यात आली आणि पुन्हा जर भरती सुरू झाली, नव्याने भरती प्रक्रिया राबवली जाईल, तेव्हा याच मदतनीसांना पुन्हा समावले जाईल का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. तर याविषयी निश्चित माहिती नाही. तर बघा, महिला बालविकास विभागाने याविषयी काही निश्चित माहिती दिली नाही. अंगणवाडी मदतनीसांच्या नेमणुका रद्द करण्यामागे काही संभाव्य कारणे असू शकतात. आता त्यांची नियुक्ती रद्द करण्याचे मागचे जो कारण असेल तो संभाव्य कारण असू शकतात. अजूनपर्यंत तपशील त्यांनी महिला बालविकास विभागाने कारणे दिले नाहीत. तर कोणते कारणं असू शकतात तेही आपल्याला बघायचं आहे. आपल्या परीने बघा, महिला बालविकास विभागाने कोणतंही कारण दिलं नाही, तर आपल्या परीने मी माझ्या पद्धतीने कोणतं कारण असेल ते तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या तपशील जाणून घेण्यासाठी अधिकृत माहिती आवश्यकता आहे, पण साधारण अशा घटनामागे पुढील कारणे असू शकतात. आता कोणकोणते कारणे असू शकतात? तर बघा, पहिलं कारण आहे नियामक अडचणी. नियम अडचणी असेल, शासनाच्या आकृती बंधात बदल झाल्याने किंवा नियमानुसार भरती प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने पार पडल्यास नेमणुका रद्द केल्या जाऊ शकतात. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे पहिल्या मुद्द्यामध्ये, हा कारण होऊ शकतो, चुकीच्या पद्धतीने पार पडल्यास नेमणुका रद्द केल्या जाऊ शकतात. दुसरं कारण आहे राजकीय हस्तक्षेप. राजकीय हस्तक्षेप, स्थानिक राजकीय दबाव किंवा लाभार्थ्यांच्या निवडीवर तक्रारी असल्यास नेमणुकीचा फेरविचार केला जाऊ शकतो. हा दुसरा कारण असू शकतो. तिसरा आहे तांत्रिक त्रुटी. अर्ज प्रक्रिया, गुणांकन किंवा निवड यामध्ये काही त्रुटी असल्यास भरती रद्द केली जाऊ शकते. हा तिसरा कारण असेल. चौथा कारण काय असेल?
वित्तीय मर्यादा. शासनाने मंजूर केलेल्या पदावर निधीची कमतरता असल्यास भरती प्रक्रिया थांबवली जाऊ शकते. हा चौथा कारण आहे. पाचवा कारण काय असेल? प्रशासकीय फेर आढावा. प्रशासकीय फेर आढावा. प्रकल्प अधिकाऱ्यांनी भरती प्रक्रिया योग्यरित्या न झाल्याने निरीक्षण केल्यास भरतीला स्थगिती दिली जाऊ शकते. हा पाचवा कारण होऊ शकतात. सहावं कारण आहे बघा, नवीन धोरण किंवा निर्देश. महिला व बालविकास विभागाने नव्या धोरणाची अंमलबजावणी करायची असल्यास आधीच्या नेमणुका रद्द केल्या जाऊ शकतात. हा सहावा कारण असू शकतात. तर बघा, हे कारणं आहेत. आता बघा, 14,000+ वॅकन्सी निघाली होते मदतनीस यांचे, तर ते कोर्टात केस चालू आहे सध्या, तर कोर्टामध्ये अजून निर्णय आला आणि कोर्टाचा निर्णय तेव्हाच भरती होणार आहे. परंतु काही जिल्ह्यामध्ये जिल्ह्यावाईज भरती केली जात होती, तर काही जिल्ह्यामध्ये त्यांचं ॲप्लिकेशन भरून त्यांचं सर्व मेरिट लावले गेले होते आणि त्यांना बाकीच्या ठिकाणी नियुक्तीचं पत्रसुद्धा तयार करण्यात आलं होतं. तसंच या अमळनेर तालुक्यामध्ये या चार गावामध्ये तसं झालं असेल, त्यांची भरती सुरुवातीलाच सुरू झाली असेल आणि त्यांचं सर्व गुणांकन केले, यादी काढली असेल आणि त्याच्यानुसार त्यांची मेरिट लावली असेल आणि त्यांची नियुक्तीपत्र देण्यात आलं असेल. त्याच्याच पद्धतीने नंतर हे स्थगिती आली, कोर्टाची स्थगिती नंतर आली, त्याच्यामुळे त्यांचं त्याच काळामध्ये त्यांची नियुक्ती झाली असेल आणि त्याच्यामुळे त्यांचं जी नियुक्ती आहे ती रद्द करण्यात आली असेल. ही कारणे संभाव्य असली, बघा, ही कारणे संभाव्य असली तरी नेमकं कारण अधिकृतपणे सांगितल्यानंतर स्पष्टता येईल. तर बघा, अजूनपर्यंत महिला बाल विकास विभागाने कुठलंही कारण स्पष्ट दिलं नाही. कोणत्या कारणाने ते नियुक्ती रद्द करत आहेत ते अजून त्यांच्याकडनं काही स्पष्ट देण्यात आलं नाही. तर आपण आपल्या परीने कोणतं कारण असू शकतं हे पाहिलं किंवा भरती स्थगिती झाली आहे त्यांच्या त्याच काळामध्ये त्यांची जो निवड झाली असेल, त्यांची नियुक्ती झाली त्यावेळेस आणि काही काही ठिकाणी मग महिला बालविकास विभागाकडून तिथे का तक्रारी आली असेल आणि ही भरती स्थगिती झाली तर त्यांचे कसं काय नियुक्ती करण्यात आली असं प्रश्न केले असेल एखाद्याने, त्याच्यामुळे त्यांची नियुक्ती रद्द करण्यात आली असेल. परंतु महिला बाल विकास विभागाने कुठलंही स्पष्टता अजून डिक्लेअर केले नाहीत. महिला व बालविकास विभागाकडून अजूनपर्यंत कारण न सांगता रद्द करण्यात आले, यापुढे मदतनीसांना नियुक्ती दिली जाणार आहे का असं प्रश्न निर्माण झाला आहे. कारण ते गुणनिहाय यादीनुसार निवड झाली होती, लगेच दुसऱ्या दिवशी नियुक्ती रद्द करण्यात आली, कारण न सांगता नियुक्ती रद्द करण्यात आले होते. असे का करण्यात आले त्याचे वेगळेच कारण असू शकते. बघा, प्रकल्प अधिकारी कोण आहेत या ठिकाणी? प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल विकास विभाग अमळनेर प्रेमलता पाटील हे प्रकल्प अधिकारी आहेत.
व्हिडिओला स्किप करू नका. अमळनेर तालुक्यातील 4 अंगणवाडी मदतनीसांना नेमणुका रद्द झाल्याची बातमी सध्या लोकमत या न्यूजपेपरमध्ये हायलाईट झाले. राज्यातील अंगणवाडी मदतनीसांचे 14,690 रिक्त पद होते. बघा, मी जसं म्हटलं होतं ना, हे काय कोणते कारणं असू शकतात. अंगणवाडी मदतनीस ज्या मदतनीस यांचं निवड झाली होती ज्या गावामध्ये, 4 गावामध्ये, त्या गावामध्ये नियुक्ती झाली होती. याच भरतीतले निवड प्रक्रियेचे जे मदतनीस होते ते त्यांची नियुक्ती रद्द करण्यात आली असेल. कारण हे 14,690 पदं आहेत. हे पदं सध्या आपल्याला स्थगिती देण्यात आले कोर्टाने. तर कोर्टामध्ये जोपर्यंत फायनली रिझल्ट लागत नाही तोपर्यंत हे पद भरती केले जाणार नाहीत. याच्या अगोदरच त्याच काळामध्ये त्यांची नियुक्ती झाली असेल, त्यांची निवड झाली असेल, त्यांची यादी लागली असेल आणि त्यांचं नियुक्तीपत्रही दिले गेलं असेल. त्याच्यामुळे ह्या अडथळा आला असेल त्यांना, त्याच्यामुळे अंगणवाडी मदतनीस यांची नियुक्ती रद्द करण्यात आली असेल. 14,690 रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया महिला व बालविकास विभागाने सुरू केली आहे. या प्रक्रियेत मराठा समाजाचा बघा SEBC प्रवर्गातील उमेदवारांना आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी शासनाने भरती प्रक्रिया स्थगित ठेवण्याचे आदेश दिले होते. तर बघा, कोणाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी स्थगिती दिली होती? SEBC. बघा, मराठा समाजाला SEBC कॅटेगरीमध्ये जे उमेदवार येतात त्यांनाही संधी मिळेल, त्या उमेदवारांनाही आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी प्रक्रिया शासनाने भरती प्रक्रिया स्थगिती ठेवण्याचे आदेश देण्यात आले होते. सध्या तर कोर्टात चालू आहे. कोर्टात काय निर्णय येणार आहे त्याच्यानुसार ते भरती केले जाणार आहेत. सध्या स्थगित देण्यात आले. नवीन शासन निर्णयानुसार SBCC प्रवर्गातील उमेदवारांना आरक्षणाचा लाभ मिळणार आहे आणि भरती प्रक्रिया लवकर पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. तर बघा, SEBC या कॅटेगरीला आरक्षण मिळणार आहे, त्याच्या प्रवर्गातून उमेदवारांना आरक्षणाचा लाभ मिळणार आहे आणि भरती प्रक्रिया लवकरात लवकर पुन्हा सुरू करण्यात येणार आहे असं म्हटलं आहे. भरती प्रक्रियेत शैक्षणिक पात्रता, तर बघा आपण पूर्वीचं काय होतं आणि जेव्हा आरक्षण मिळणार आहे, SEBC कॅटेगरीला आरक्षण मिळणार आहे, तर त्या आरक्षणानुसार किती गुण दिले जाणार आहेत त्यांना, ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. भरती प्रक्रियेत शैक्षणिक पात्रतेवर 75 गुण आणि जातीनिहाय आरक्षणावर 25 गुण दिले जातात. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं, भरती प्रक्रियेत शैक्षणिक पात्रतेवर किती गुण दिले जातात? 75 आणि जातीनिहाय आरक्षणावर किती गुण दिले जाते? 25. जर मराठा समाजाला SEBC कॅटेगरीला जर आरक्षण मिळालं तर त्यांना या 25 गुणानुसार ते त्यांना गुण दिले जातील आणि मराठा समाजाला SBC प्रवर्गातून आरक्षण मिळाल्यानंतर या उमेदवारांना भरती प्रक्रियेस 5 अतिरिक्त गुण मिळतील, ज्यामुळे त्यांना अधिक संधी उपलब्ध होतील. बघा, हेच कारण आहे त्याच्यामुळे स्थगिती देण्यात आले मदतनीस भरतीची. तर आता याच पद्धतीने जर मराठा समाजाचं आता कोर्टामध्ये फायनली निकाल लागल्यानंतर तेव्हा त्यांचं जे निकाल लागल्यानंतर त्यांची भरती होईल तेव्हा सर्व या कॅटेगरीला अतिरिक्त 5 गुण दिले जाणार आहेत आणि जास्तीत जास्त यांच्या ज्यामुळे त्यांना अधिक संधी उपलब्ध होणार आहेत. अंगणवाडी मदतनीस पदासाठी पात्रता आणि अर्ज प्रक्रियेची माहिती खालीलप्रमाणे. आपण या चॅनलवरती वेगवेगळ्या व्हिडिओ अपलोड केले. वार्षिक सुट्टी किती दिवस असते अंगणवाडीची किंवा किरकोळ रजा किती दिवस असते किंवा अंगणवाडी भरती केली जाते तेव्हा कोणत्या प्रोसेसने निवड प्रक्रिया केली जाते, कसे गुण दिले जातात, 12वी, 10वी, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, MSIT जेवढं क्वालिफिकेशन असेल क्वालिफिकेशननुसार किती गुण दिले जातात तेही सविस्तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर या पद्धतीने बघा शैक्षणिक पात्रता काय देण्यात आले, तर या ठिकाणी बघा शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण करण्यात आले. आधी 8वी 10वी असं होतं, परंतु आता चेंज करण्यात आले, 12वी उत्तीर्ण असेल तेव्हाच तुम्ही या पदासाठी पात्र असाल. वयोमर्यादा किती असेल या भरतीसाठी, तर बघा 18 ते 35 वय असेल आणि विधवा उमेदवारांसाठी कमाल किती असेल, विधवा उमेदवारांसाठी 40 वर्ष वय असेल. बघा एज लिमिट विधवा उमेदवारांसाठी किती असेल, 40 वर्षे आणि वयोमर्यादा 18 ते 35 वर्ष वयोगटातील महिला या ठिकाणी अर्ज करू शकतात. वेतन श्रेणी तुम्हाला माहीत आहे 5500. आता वेतन वाढ झाली, वेतन वाढ झाल्यानंतर 7500 झाले, तर 7500 आणि प्रोत्साहन भत्ता 1000 रुपये म्हणून त्यांचं जे 9500 असेल समथिंग ते पेमेंट त्यांना प्रति महिना दिलं जातो. भरती प्रक्रियेतील नवीनतम अद्ययावत माहितीसाठी इच्छुक उमेदवारांनी अधिकृत संकेतस्थळ आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचनाचे पालन करावे. बघा तुम्हाला जर आणखी जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन माहिती हवी असेल तर तुम्ही वेळोवेळी महिला व बालविकास विभाग आपल्या तालुक्या लेवलला ज्या ठिकाणी ऑफिस असेल त्या ठिकाणी तुम्ही भेट द्यायचे आणि त्या ठिकाणी तुम्ही भरतीचे किंवा वेगवेगळे तुम्ही त्या ठिकाणी माहिती घेऊ शकतात. कुठलीही माहिती घ्यायची असेल तर तुम्ही त्या विभागाला व्हिजिट देऊन किंवा तुम्ही तुमच्या एरियामध्ये जे सुपरवायझर असेल त्यांना विचारू शकता की ही भरतीचं काय झालं आणि स्थगिती केव्हापर्यंत उठेल, हे सर्व त्यांच्याकडनं सर्व डिटेल असेल तर तुम्हाला ते व्यवस्थित सविस्तर त्या ठिकाणी माहिती देतील. हेच कारण होतं त्याच्यामुळे त्यांचं जे नियुक्तीपत्र होतं त्यांचं रद्द करण्यात आलं आहे. 14,000 प्लस जागा आहेत, या जागेसाठी स्थगिती देण्यात आली होती आणि त्याच काळामध्ये त्या ताईंची निवड झाली असेल आणि त्याच्यामुळे त्यांचं नियुक्तीपत्र रद्द करण्यात आलं आहे. कोणीतरी एखादं व्यक्ती असेल त्यांनी आवाज उठवला असेल किंवा त्यांनी लेखी पत्र दिलं असेल महिला बालविकास विभागा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडीची नवीन अपडेट असेल किंवा भरतीची अपडेट असेल किंवा कुठलीही भरती असेल, अंगणवाडीची अपडेट असेल किंवा एखाद्या बसरड सेवेची भरती असेल, त्याची जाहिरात असेल किंवा त्याचे ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे भरायचं ते सविस्तर आपण या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा, महिला बालविकास विभाग डायरेक्ट तुम्हाला त्या ठिकाणी ऑफिसमध्ये जाऊन व्हिजिट द्यावं लागेल, तर आपण त्या ठिकाणी न जाता या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी वेळोवेळी महिला बालविकास विभागाकडून जी अपडेट आली, नवनवीन अपडेट आले, भरतीबद्दल अपडेट आलं किंवा कुठलंही अपडेट आलं तर लगेच मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.